आपल्या देशाप्रती शौर्याने लढणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या आठवणी जतन करण्यासाठी यंदाच्या वर्षी स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहीद सैनिकांच्या कुटुंबियांचा सन्मान करावा तसेच आजी माजी सैनिकांचा सन्मान करावा असे आवाहन केल्यानंतर सिन्नर तालुका भाजपाने शहीद शूरवीरांच्या कुटुंबियांचे तसेच आजी माजी सैनिकांचा स्वातंत्र्य दिनी सन्मान केला. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सकाळी हुतात्मा स्मारक येथे माजी सैनिकांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी देशसेवेत आपली असंख्य सेवा देऊन सेवानिवृत्त झालेल्या माजी सैनिकांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर दुपारी भाजपाच्या कार्यालयात शहीद जवानांच्या वीरपत्नी तसेच कुटुंबियांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी वीरपत्नी हिराबाई नंदू पाटसकर, यशोदा केशव गोसावी, कमला वसंत लहाने या तीनही वीरपत्नींचा सन्मान करण्यात आला. तसेच शहीद संदीप सोमनाथ ठोक यांचे बंधू योगेश सोमनाथ ठोक यांचाही सन्मान करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमास सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहर अध्यक्ष बाळासाहेब हांडे, राजेश घुगे, सविता कोठुरकर, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, उषा कराड, मुकुंद खर्जे, सचिन गोळेसर, विशाल क्षत्रिय, अतुल गुजराती, विनायक सुतार, किशोर देशमुख, गणेश क्षीरसागर, मोहित पाटसकर, प्रिया लहामगे, रुपाली काळे, नाना बाबर, साक्षी लहामगे, दीक्षा लहामगे, सोमनाथ गायकवाड आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
सांगतोय. या ठिकाणी माझ्या इथं माझ्या हाताला ज्या उपस्थित झालेल्या आहेत त्या म्हणजे हिराबाई <clears throat> Nandu Pataskar या ठिकाणी ह्या इथं उपस्थित झालेल्या आहेत. या पाटसकर आजी तशा या ठिकाणी आमच्या गंगावेशीतल्या आमच्या या ठिकाणी घरोब्याचे तसे संबंध, परंतु सांगायला हरकत नाही का त्यांचे मिस्टर हे येवला येथे राहत असताना दुसरं महायुद्ध झालं. दुसऱ्या महायुद्धामध्ये या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारतीय भारताच्या सेनेने अनपेक्षितपणे या ठिकाणी दुसऱ्या महायुद्धामध्ये आपल्याला उतरावं लागलं. केवळ आपण या ठिकाणी इंग्रजांच्या गुलामगिरीत होतो, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी त्याच्यामध्ये आपल्याला सहभाग घ्यावा लागला आणि त्याचा परिणाम असा झाला का इटली या ठिकाणी त्यांच्या पतीचं म्हणजे नंदू रंगनाथ पाटसकर यांचं या ठिकाणी तिथं ऑपरेशन करताना या ठिकाणी त्या चकमकीमध्ये ते ठार झाले. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आणि आपल्या सर्वांचा माथा उजळ करणारी गोष्ट. आपल्या इतिहासामध्ये, सिन्नरच्या इतिहासामध्ये ही गोष्ट घडली आहे. ही निश्चितपणे आपल्या सर्वांना या ठिकाणी अभिमान ही उंचावणारी ही गोष्ट आहे. दुसरा या ठिकाणी आपल्या सर्वांना कदाचित परिचित असतील त्या म्हणजे कमलाताई. कमलाताई या ठिकाणी वसंत <clears throat> Lahane या सांग सांगायला हरकत नाही का आपल्या सिन्नर शहराच्या ज्या महिला अध्यक्ष आहेत उषाताई लहाने कराड यांचे या ठिकाणी यांच्या त्या मातोश्री आहेत आणि त्यांचे वडील वसंतराव लहाने हे या ठिकाणी तिथं हे चकमकीमध्ये ठार झालेले आहेत. ज्या वेळेस या ठिकाणी ऑपरेशन लिबरेशन ऑफ टायगर हे ऑपरेशन या ठिकाणी श्रीलंकेमध्ये चालू होतं, तिथं पण असंच झालं. कारण नसताना आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी आपलेच लोक तामिळी नागरिकांवरती या ठिकाणी गोळीबार करण्यासाठी, त्यांचा बिमोड करण्यासाठी आपल्या सेनेला या ठिकाणी तिथं उतरवलं होतं आणि त्यांची चकमक या ठिकाणी श्रीलंकेचे जे लोक होते, त्या श्रीलंकेचे जे अतिरेकी होते त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्या लोकांचं तिथं हे युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये जी चकमक झाली त्या चकमकीमध्ये या ठिकाणी आपले वसंत लहाने हे शहीद झाले.
वंदे मातरम. भारताच्या मातीला सलाम करतो. त्यातल्या त्यात सिन्नरच्या अंगणामध्ये जे वीर पुरुष जन्माला आले त्यांना मी सलाम करतो, ज्यांनी भारत माता माझ्या गळ्याशी, माझ्या हृदयाशी, माझ्या आत्म्याशी तन्मयतेने रक्ता संचार केली. तिच्या संरक्षणाची जबाबदारी माझी आहे आणि तिच्या वीर पत्नी आणि वीर माता आणि वीर भगिनी उभी असताना मला अभिमान वाटतोय. मित्रांनो मित्रांनो फुल उमलताना कोमसतं, हा निसर्गाचा नियम आहे. पारिजातकाची झाडं फुलं खाली पडतात, त्याची इजा होत नाही. पारिजातकाची झाडं त्याचे फुलं खाली पडतात, त्याची इजा होत नाही. याचा अर्थ असा होत नाही का त्याला जखमा होत नाही, त्यांनाही जखम झाली आहे. पण एकनाथी भागवताचं जे काशीमध्ये पारायण झालं, त्याची हत्तीवरून मिरवणूक आली. त्या एकनाथ महाराजांनी सांगितलं, दोन प्रशस्त मरण या देशात पाहिजे. एक नैसर्गिक मरण आलं पाहिजे, देवाची आज्ञा आली पाहिजे आणि मग देहत्याग झाला पाहिजे. आणि दुसरं प्रशस्ती मरण आहे मित्रांनो, ते मातृभूमीकरता.
जवानांची मुलगी आहेत. तर शहीद जवानांच्या घरामध्ये काय अडचणी असतात आणि कशा असतात हे मी फक्त दोन श- थोडक्यात मी तुमच्या पुढे मांडते. जेव्हा ह्या विधवा होतात, ह्यांचे जेव्हा घरातून एक करता माणूस जातो, आपल्या घरातून जेव्हा एक करता माणूस जातो तेव्हा येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ते फक्त आपल्या मातेचं रक्षण करतात, तर त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या पूर्ण त्यांचं कुटुंबाचं स कुटुंब सांभाळत असतात. एक माणूस त्यांचा सीमेवर लढतो तर ह्या पूर्ण समाजाला तोंड देत असतात, पण यांना वागणूक कशी मिळते समाजामध्ये? जेव्हा ह्या एकट्या बा बाहेर पडतात तेव्हा समाजाने त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, पण ती कृतज्ञता ह्या बा बाहेरच्या जगामध्ये वावरताना ती आम्हा शहीद कुटुंबियांना कुठेच दिसत नाही. यांना कुठेही गेलं तर लाईन लावावं लागते, यांच्या कोणत्याही समस्या ह्या पटकन ऐकल्या जात नाही. तर यांना यांना बोललं जातं की तुम्हाला कसली कमतरता आहे, तुम्हाला तर शासनाने भरपूर काही दिलेलं आहे, पण यांना दिलं आहे. आम्ही मान्य करतो की शहीद कुटुंबांना तुम्ही पैसा देता, पण तो पैसा तो पाण्यासारखा आहे, तो पैसा आता हाताचा मळे तो येतो आणि निघून जातो. पण जेव्हा एका स्त्रीचा पती जातो, तिने आपला पती हा देशासाठी अर्पण केलेला असतो, पण त्या पत्नीला, त्या मातेला, त्या भावाला, त्या कुटुंबाला, त्या मुलीला आधार असते ते तुमच्यासारख्या भावंडांची, तुमच्यासारख्या भावांची. तर तो आधाराचा हात हा आम्हाला भेटत नाही. तर मी प्रत्येकाला या कार्यक्रमाद्वारे मी प्रत्येक आपल्या सिन्नर तालुक्यातील सिन्नरमधील रहिवाशांना एकच आव्हान करू इच्छिते की या शहीद जवानांना तुम्ही मदतीचा हात जरी दिला नाही, फक्त त्यांचं मन दुखेल असं कोणतंही कृत्य करू नका आणि त्यांचा आदर हा मनातून ठेवा, वरवर दाखवण्यापुरता किंवा दोन फक्त एक कार्यक्रम करायचा म्हणून दहा मिनिटासाठी कार्यक्रम करून त्यांना बोलवून त्यांचा मान सन्मान करू नका. तर त्यांचा आदर हा मनामध्ये बाळगा. त्यांना येता जाता ज्या जखमा भेटतात त्या पुसण्याचं तुम्ही त्याच्या मल मलम लावण्याचं काम करा. पुसून तर तुम्ही काढू शकत नाही, पण त्यावर मलम लावण्याचं काम करा.
त्या सैनिक पत्नीचा मुलगा गेल्यानंतर सासू सासरे हे विचार करतात, आता ही राहणार नाही, आता ही काय करेल, आता त्याचा पैसा येईल. पैसा हे काय आमचं जीवन नाही सैनिक पत्नीचं. त्या पैशावर त्यांचं अतिशय कटाक्ष असतो, हिला पैसा मिळाला आता ही मजा करणार. कसली मजा? जो जीवनसाथी असतो तीच खरी मजा, नाही तर असे विवाह हे झाले नसते. पण आता सैन्यामध्ये जायलाच पाहिजे. शेतकरी आणि सैनिक हे दोन्ही अतिशय बंधनात अडकलेले आहेत. कारण शेतकरी पिकवील तर भारत देशातील जनतेचं पोट भरेल, सैनिक लढेल तर देशाचं संरक्षण होईल. ह्या दोन्ही गोष्टी म्हणून आपले पंतप्रधान मोदी सरकार यांनी माझी माती आणि सैनिक या दोन गोष्टीला या शहात्तराव्या महारा पंधरा ऑगस्ट दिनी अतिशय त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि जितका सैनिक मोलाचा तितकीच माती मोलाची आहे. आणि जी माता आपला पुत्र देशासाठी देते त्या मातेने काहीतरी पूर्वजन्मी पुण्य केलं असेल आणि ते पुण्य ते पुण्य तिचं आपल्या देशासाठी आपल्या देशासाठी कारक ठरलेलं आहे. आणि आपण सुद्धा बहुतेक जवानांनी सैन्यात जावं, आपल्या देशाचं संरक्षण करावं, शेतकऱ्याने आपल्या जमिनीची मशागत करून उत्पन्न वाढवावं आणि या माती ही अतिशय महत्त्वाची आहे, तिचंही संरक्षण करावं आणि सैनिकांनी देशाचंही संरक्षण करावं.
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी सिन्नर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने खूप खूप आभारी आहे, कारण की आज त्यांनी आम्हाला इतकं पंधरा ऑगस्ट आहे, आपला भारत स्वातंत्र्य झाला होता, त्यांनी आज शहीद जवानाची पहिली आठवण काढली. कारण की असं तर मला आज अजून तर कधी नाही वाटलं, कारण आम्ही गावामध्ये मी बघितलं प्रत्येक पंधरा ऑगस्टला वगैरे आम्हाला बोलवत आहे, प्रत्येक कार्यालयात बोलवत आहे, पण असं पक्षाने कधी बोलवलं पंधरा ऑगस्टला किंवा सव्वीस जानेवारीला असं आम्हाला तर कधीच नाही वाटलं आजपर्यंत. आणि भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे, आव्हाड सरांचे पण खूप आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम आमच्यासाठी ठेवला. कारण यांचा तर टायमिंग असतो आठचा, त्या टायमिंगमध्ये आम्हाला पण आमच्या गावाकडे ध्वजारोहण त्याच्यासाठी जावं लागतं, पण त्यांनी आमच्या टायमातून त्यांचा टाईम कव्हर केला आणि आमच्यासाठी स्पेशली कार्यक्रम ठेवला. याच्या याबद्दल मला खूप आज हे वाटतंय, आनंद होतोय. आम्ही सगळे सगळे थोडं का होत नाही दुरून आलेलो आहे, पण आज त्या आनंदामध्ये तुमच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होण्याचं आज आम्हाला खूप भाग्य लाभलेलं आहे, एवढंच. आणि म्हणजे शहीद जवान हा कोण असतो, काय असतो, हे फक्त त्याच्या शहीद शहीद जवानाच्या पत्नीला किंवा घरच्या कुटुंबियाला ते प्रत्येक वेळेस पावलं परत आठवत असतं. पण जेव्हा जनता किंवा सरकारी कर्मचारी हे फक्त केव्हा तो जेव्हा शहीद होतो तेव्हा त्यांना फक्त सोशल मीडियावरती दाखवायचं असतं का हा शहीद झाला, याचं आम्ही किती स्वागत करतो, काय करतो, ते फक्त ते दोन दिवसासाठी असतं या स्वागत वगैरे, पण नंतर तर सगळे विसरून जाताना. आज माझं वय सव्वीस वर्ष आहे, माझे मिस्टर जेव्हा शहीद झाले तेव्हा माझं वय फक्त बावीस वर्षाचे होते मी तेव्हा.
मी तेव्हा गरोदर होते. मा मला मुलगी प मुलगी आठ दिवसानंतर झाली. मी इतके चार ह्या चार वर्षामध्ये एवढे अनुभव सहन केले, म्हणजे मला तेव्हा तर काहीच अनुभव नव्हता, हा काय कशी असती जनता आणि काय आपलं वावरणं वगैरे काही नाही. मी फक्त एक नॉर्मल जीवन जगायचे. पण ह्या चार वर्षामध्ये मी सगळं काही शिकून हे झाले की बा कोण आपल्याला साथ देऊ शकतो, कोण नाही. आणि भारतीय जनता पार्टीची तर मला पहिल्यापासून साथ मिळालेली आहे, कारण अंत्यविधीच्या टायमिंगला पण त्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन तेव्हा ते पण आलेले होते अंत्यविधीच्या वेळेस. त्यांनी पण तेव्हा मला भरपूर साथ दिला होता. मला तेवढंच प्रोत्साहित के हे केलं, दुःखामध्ये ते सामील झालेले होते आमच्या. आणि त्यानंतर मी जेव्हा शिक्षणाचा निर्णय घेतला, माझे माझे पती जेव्हा शहीद झाले त्याच्यानंतर मी शिक्षणाचा निर्णय घेतला, कारण मी घरात बसून तर काही करू शकत नव्हते. मग शिक्षणाचा निर्णय घेतला. मी जेव्हा बारावी उत्तीर्ण झाले तेव्हा मला दत्ताभाऊ गोसावी हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी दत्ताभाऊ गोसावी यांनी माझ्या घरी येऊन माझा पूर्णपणे सत्कार केला. तेव्हा पण मला खूप असाच आनंद झाला होता. आणि आज मला जेव्हा ह्या कार्यक्रमाला बोलवलं, मला त्या प्रत्येक म्हणजे या चार वर्षामध्ये माझ्या तुमचे तुम्ही माझ्यासाठी काय काय काम केलं, काय काय नाही, केव्हा माझा सन्मान केला केव्हा नाही, मला सगळं काही आठवलं आणि मी आज ताबडतोब इथं हजर झाले.
मरावे परी कीर्तिरूपे उरावे. देह हा प्रत्येकाचा जाणार आहे, परंतु तो कसा गेला, मनुष्य किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला याला जीवनाच्या मध्ये फार अनन्यसाधारण महत्त्व देणारापैकी मी एक आहे. या वीरमातांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. खरोखर समाज आपला किती विचित्र असतो, पायी चालून देत नाही, घोड्यावर बसून देत नाही, याचे अनुभव तुम्हाला नक्कीच आलेले. समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन एक विधवा पत्नी, विधवा बाई, विधवा स्त्री म्हणून तो पण फार वाईट अनुभव आहे समाजामधला. परंतु उषाताईंनी सांगितलं की समाज फक्त वेळेवरती ते करतो, समोर दिसल्यानंतर हे करतो. पण ताईसाहेब, मी एकच शब्द देतो, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं आम्ही ऑफिस खोलून बसलेलो आहे. या ठिकाणी आम्ही तालुक्यातला कुणीही माणूस असू द्या, शासकीय दरबारी त्याचं कुठलंही काम असू द्या, काही काम असू द्या, ते सोडवण्यासाठी निश्चित आणि निश्चितपणे आम्ही प्रयत्न करत असतो. त्यांना निश्चितपणे आम्ही कोणाचा काही प्रसंग असू द्या त्याला आधार देण्याचा निश्चितपणे आम्ही आमच्या परीनं, आमच्या कुवतीच्या मानानं जे काही शक्य होईल ते आम्ही निश्चितपणे सदैव प्रयत्न करत असतो. मी ह्या ठिकाणी असलेल्या सर्व वीरपत्नींना मी धन्यवाद देतो. अतिशय पाटसकर आजींनी फार सुंदर असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. खरोखर पैसा हा सर्वस्व नसतो. शेवटी आपुलकीची माणसं, आपुलकीचे दोन शब्द हे जीवनामध्ये फार महत्त्वाचे असतात. हे पाटसकर आजींनी आपल्याला अतिशय सुंदर असं सांगितलं.
गोसावीताईंनी पण आपलं मनोगत अतिशय सुंदर असं व्यक्त केलं. परंतु आम्ही तुमच्या सर्व या दुःखामध्ये सहभागी आहोत. या ठिकाणी आपल्याला एकच सांगतो की ज्या ज्या वेळेस आपल्याला काही अडचण आली त्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इथं कुणी असेल, मी असेल, कुणी कार्यकर्ता असेल, तो निश्चितपणे तुम्हाला मदत करील, सहकार्य करील.
देश आज स्वतंत्र होऊन शहात्तर वर्ष पूर्ण झाले. सत्याहत्तराव्या वर्षात आज पदार्पण. अमृत महोत्सवाचे अमृतकाळाचे पुढचे पंचवीस वर्ष म्हणजे पंच्याहत्तर ते शंभर हे पुढचे पंचवीस वर्ष आपण अमृतकाळ साजरा करणार आहोत. आज सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आपल्या कार्यालयामध्ये भाऊसाहेब शिंदे, हांडेसर, शहराध्यक्ष कराडताई यांच्या उपस्थितीमध्ये एक छोटा आणि छान असा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. शहीद झालेल्या जवानांच्या पत्नी, त्यातमध्ये हिराबाई पाटसकर, कमलाबाई ना कमलाबाई लहाने, यशोदाबाई गोसावी आणि आणि यो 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 आणि ठोक हे चार शहीद झालेल्या कुटुंबातले हे चार व्यक्ती. कालच हांडे सरांना जी कल्पना सुचली, त्यांनी सांगितलं की आपण शहीद झालेल्या कुटुंबातल्या महिलांचा सत्कार करूया आणि त्याला ताबडतोब भाऊसाहेब शिंदे आणि मी आम्ही दुजोरा दिला. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज त्यांचा सत्कार केला. आम्ही सत्कार केला म्हणजे आम्ही कोणत्याही प्रकारचा उपकार केलेला नाही आहे. खरं तर ह्या पाटसकर ताईंनी आणि ही जी गोसावी ताई आहे या दोन्ही महिला अतिशय सुंदर बोलल्या. पाटसकर माझ्या आई समान आहे आणि गोसावीताई तर माझ्या लेकी समान आहे. पती जाण्याचं दुःख काय असतं हे शहीद जवानांच्या पत्नींकडूनच ऐकावं. म्हणजे पाटसकर ताई बोलताना तर काहींच्या डोळ्यात तर अश्रू पण आले आणि त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या फक्त त्याच सहन करू जाणं. या देशाच्या रक्षणासाठी त्यांच्या पतींनी आणि या सिन्नर तालुक्यातल्या अनेक जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ह्या सर्व जवानांचा यथोचित असा सत्कार, त्यांच्या पश्चात असलेल्या त्यांच्या कुटुंबियांचा यथोचित असा सत्कार सन्मान या देशाचं सरकार सातत्याने करत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जवानांच्या पाठीशी सातत्याने उभे आहेत. नऊ वर्ष झाले त्यांना या देशाचा पंतप्रधान होऊन. दिवाळीचा प्रत्येक सण त्यांनी केवळ आणि केवळ सैनिकांमध्ये साजरा केलेला आहे आणि म्हणून सैनिकांच्या प्रती त्यांच्यामध्ये अतोनात असं प्रेम आहे. सैनिकांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये श्रद्धा आहे.
देशाचं सरकार तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही आणि भारतीय जनता पार्टी तर अजिबातच नाही, कारण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला आहे. आमच्या मनामध्ये देशाबद्दल प्रचंड आस्था आहे, आमच्या मनामध्ये सैनिकांबद्दल प्रचंड प्रेम आहे आणि आमच्या मनामध्ये सैनिकांच्या कुटुंबाबद्दलसुद्धा फार मोठ्या प्रमाणात श्रद्धा आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी तुमचा या सत्कार करण्यात आला. मी सिन्नर तालुक्याच्या तमाम जनतेला शहात्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. येणारे पंचवीस वर्ष हे आपलेच आहे आणि पंचवीस वर्ष हा देशाचा सुवर्णकाळ आहे. येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये आजच सकाळी मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे दोन हजार सत्तेचाळीस साली आजचा जो भारत आहे हा डेव्हलपिंग भारत, तो दोन हजार सत्तेचाळीस सत्तेचाळीस साली डेव्हलप्ड भारत म्हणजे प्रगत.